मुंबई मेट्रो 2A व 7 या मार्गिकांना मिळाले कार्बन न्यूट्रल प्रमाणपत्र. कार्बन न्यूट्रॅलिटी आणि कार्बन क्रेडिट्स मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना प्रमाणपत्रे प्रदान करण्यात आली. जागतिक पर्यावरण दिनी MMRDAने हरित वाटचालीत गाठला महत्त्वाचा टप्पा. जगभरात जागतिक पर्यावरण दिन साजरा होत असताना मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणामार्फत पर्यावरण शाश्वतेसाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले आहे. एका विशेष सोहळ्यात मुंबई मेट्रो 2A आणि 7 या मार्गिकांसाठी सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, सन्माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांना कार्बन न्यूट्रॅलिटी आणि कार्बन क्रेडिट प्रमाणपत्रे औपचारिकरित्या प्रदान करण्यात आली. या सोहळ्यासाठी मुख्य सचिव सुजाता सौनिक, MMRDAचे महानगर आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी आणि महामुंबई मेट्रो ऑपरेशन कॉर्पोरेशन लिमिटेडच्या व्यवस्थापकीय संचालक श्रीमती रुबल अग्रवाल हे मान्यवर उपस्थित होते. या ऐतिहासिक कामगिरीतून मेट्रो 2A आणि 7 या मार्गिका कार्बन न्यूट्रल कॉरिडॉर असल्याचे अधोरेखित होते आणि हरित व शाश्वत नागरी वाहतुकीकडे वाटचाल करण्याच्या महाराष्ट्राच्या प्रयत्नांना यामुळे अधिक चालना मिळते. जागतिक मानकांद्वारे मान्यता प्राप्त केलेली कामगिरी. MMMOCLने या मार्गिकांची कार्बन न्यूट्रॅलिटी तपासणीसाठी तृतीय पक्षीय लेखापरीक्षण सुरू केले होते. या लेखापरीक्षणामध्ये या मार्गिका PAS 2060 ते 2014 या आंतरराष्ट्रीय मानकानुसार कार्बन न्यूट्रल असल्याचे स्पष्ट झाले. याशिवाय मेट्रो 2A मार्गिका आणि मेट्रो 7 मार्गिकांसाठी वाहतूक पद्धतीत परिवर्तन या प्रकल्पासाठी जानेवारी 2023 ते डिसेंबर 2024 या 2 वर्षांच्या कालावधीसाठी युनिव्हर्सल कार्बन रजिस्ट्रीने MMMOCLला 85,849 कार्बन ऑफसेट युनिट्स जारी केली आहे. शाश्वततेची व्याप्ती वाढविणे, व्हेरा नोंदणी प्रक्रियेची सुरुवात. पुढील टप्प्यात MMRDAने मेट्रो 2B, 4, 4A, 5, 6, 7A आणि 9 या बांधकामामधील मार्गिकांची वेरा कार्बन रजिस्ट्रीत नोंदणी करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे.
ही संस्था हरितगृह वायू उत्सर्जन कमी करण्यासाठी जागतिक स्तरावरील प्रमुख मानक मानली जाते. हे पाऊल उचलण्याने हवामान बदल लक्षात घेऊन राबविली जाणारी पर्यावरणपूरक शहरी वाहतूक व्यवस्था निर्माण करण्यात मुंबई हे देशातील आघाडीचे शहर म्हणून पुढे येत आहे. कार्बन न्यूट्रॅलिटी म्हणजे काय? मुंबईच्या दृष्टीने त्याचे काय महत्त्व आहे? कार्बन न्यूट्रॅलिटी म्हणजे वातावरणात सोडल्या जाणाऱ्या कार्बनचे प्रमाण व त्याची भरपाई करणाऱ्या प्रकल्पामधून मिळणारे कार्बन क्रेडिट्स यांच्या संतुलन साधणे. यामुळे एकूण कार्बन उत्सर्जन शून्य होते. मेट्रो सेवा चालवताना होणाऱ्या उत्सर्जनात प्रामुख्याने वीज वापरामुळे होणाऱ्या उत्सर्जनाचा समावेश होतो. हे उत्सर्जन मोजून ते वैध व प्रमाणित कार्बन क्रेडिट प्रकल्पांद्वारे या उत्सर्जनाची भरपाई करता येते. नागरिकांकडून खाजगी वाहनांऐवजी सार्वजनिक मेट्रो सेवा वापरल्यामुळे उत्सर्जनात घट होऊन हे क्रेडिट्स मिळतात. खाजगी वाहनांऐवजी मेट्रोने प्रवास केल्यामुळे पर्यावरणाला मोठ्या प्रमाणात फायदा होतो, हा या उपक्रमाचा गाभा आहे. प्रवासाच्या साधनामधील बदलाला चालना देऊन MMRDAने मुंबई महानगर प्रदेशातील हजारो प्रवाशांच्या कार्बन फुटप्रिंटमध्ये घट साध्य केली आहे. मेट्रो प्रणाली आणि रस्त्यावर चालणाऱ्या वाहनांच्या प्रवासाच्या दर किलोमीटर मागील हरितगृह वायू उत्सर्जनाची तुलना केल्यावर तब्बल 85,849 टन कार्बन डायऑक्साईडच्या समतुल्य इतक्या उत्सर्जनात लक्षणीय घट साधण्यात आली आहे. मुंबईसाठी कार्बन न्यूट्रॅलिटी महत्त्वाची का आहे? मुंबईसारख्या दाट लोकसंख्येच्या आणि वेगाने वाढणाऱ्या शहरावर कार्बन न्यूट्रॅलिटीचा सखोल परिणाम होतो. शहरातील हवेच्या प्रदूषणात घट आणि सार्वजनिक आरोग्यामध्ये सुधारणा. भारताच्या राष्ट्रीय निर्धारित योगदानाच्या उद्दिष्टांनुसार हरितगृह वायू उत्सर्जनात घट. जीवाश्म इंधनांवरील अवलंब कमी करून हवामान बदलासंदर्भातील प्रतिकारक्षमता अधिक बळकट होते. जागतिक स्तरावर मान्यता मिळालेल्या पायाभूत सुविधांमुळे हवामान बदलाशी लढा देण्यासाठी आणि शाश्वत विकासासाठी जगभरातून मिळणारा निधी आणि पर्यावरणपूरक प्रकल्पांसाठी गुंतवणूक आकर्षित करता येते. या कामगिरीबद्दल सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, कार्बन न्यूट्रॅलिटी हे आता फक्त जागतिक उद्दिष्ट न राहता स्थानिक पातळीवर पावले उचलण्याची गरज झाली आहे.
MMRDAच्या मेट्रो यंत्रणेच्या माध्यमातून हवामान बदलाबाबत जागरूक असलेली मान्यताप्राप्त वाहतूक व्यवस्था उभारून महाराष्ट्राने या क्षेत्रात देशाचे नेतृत्व केले आहे आणि याचा आम्हाला अभिमान आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि MMRDAचे अध्यक्ष श्री एकनाथ शिंदे म्हणाले, मुंबईचं भविष्य हरित, आधुनिक आणि सर्वसमावेशक आहे. मेट्रो 2A आणि 7 या मार्गिकांना कार्बन न्यूट्रल प्रमाणपत्र मिळाल्यामुळे आपली पायाभूत व्यवस्था जागतिक मानकांनुसार दर्जेदार आणि पर्यावरणपूरक असल्याचे स्पष्ट होते. MMRDAचे महानगर आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी म्हणाले, MMRDAमध्ये शाश्वतता हा अंमलबजावणी केल्यानंतर विचारात घेण्यात येणारा पैलू नाही, तर नियोजन व अंमलबजावणी करण्याच्या केंद्रस्थानी हा विचार असतो. कार्बन न्यूट्रल मेट्रो सेवा असो, मल्टीमोडल एकत्रीकरण असो किंवा हरित वाहतूक उपक्रम असो, आम्ही हाती घेतलेली प्रत्येक योजना ही हवामानाबदल प्रतिकारक्षम आणि पर्यावरणपूरक मुंबई घडविण्याच्या दृष्टिकोनातून आखलेली आहे. पायाभूत सुविधा प्रगत आणि त्याचवेळी पर्यावरणपूरकही असू शकतात, हेच या मान्यतापत्रातून सिद्ध होते. MMMOCLच्या व्यवस्थापकीय संचालक रुबल अगरवाल म्हणाल्या, कार्बन न्यूट्रल मेट्रो मार्गिका प्रत्यक्षात आणण्याचा आम्हाला अभिमान वाटतो. मान्यताप्राप्त कार्बन क्रेडिट्स आणि आगामी विरावॉज प्रकल्पांच्या माध्यमातून MMMOCL सार्वजनिक वाहतूक नेट झिरोच्या दिशेने नेण्यात सक्रिय भूमिका बजावत आहे.